नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. हा दिवस महिलांच्या संघर्षाचा, त्यागाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. आपल्या समाजात महिला फक्त घराच्या चौकटीतच मर्यादित न राहता शिक्षण, विज्ञान, क्रीडा, व्यवसाय, प्रशासन अशा विविध क्षेत्रात यशस्वीपणे आपली छाप उमटवत आहेत. पूर्वी महिलांना अनेक बंधनं होती, पण त्यांनी आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे अस्तित्व सिद्ध केले. सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, किरण बेदी यांसारख्या महिलांमुळे आपल्याला प्रेरणा मिळते. पण केवळ काही महिलांचा सन्मान करून आपली जबाबदारी पूर्ण होत नाही. प्रत्येक स्त्रीला समान हक्क, संधी आणि आदर मिळाला हवा. चला, आपण सर्वजण महिलांच्या सशक्तीकरणासाठी पुढाकार घेऊ, त्यांच्या अधिकारासाठी आवाज उठवू आणि एक समान व न्याय समाज घडवू. महिलांचा आदर करणे ही केवळ जबाबदारी नाही, तर ती एक संस्कृती असली पाहिजे. महिला दिनाच्या सर्व कर्तृत्ववान महिलांना हार्दिक शुभेच्छा. Janta sangharsh news, सोलापूर.
नमस्कार, मी सौ सायली अमोल जोशी, संचालिका इंडियन मॉडेल स्कूल आहे. जागतिक महिला दिन नेहमीच आपण सेलिब्रेट करतो, पण मी आता असं उलटं म्हणेन की एकच दिवस का बरं आपण सेलिब्रेट करायचा? नारी शक्ती ही अचाट आहे, अफाट आहे, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. नारी म्हणजे 9 रूपं नारीची असतात. तर त्या अनुषंगाने मी असं म्हणेन की वर्षभरच आपला सण असतो, आपले दिवस असतात, त्याच्यामुळे एक दिवस तुम्ही हा रिस्पेक्ट आम्हाला देता आणि दुसऱ्या दिवशी काही उदाहरणं समाजात अशी घडतात, ही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर यायला नको. आणि मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना असं सांगेन की तुम्ही कॉन्फिडंट आहात, कॉन्फिडन्स तुमच्यामधला अजून वाढवा आणि महिला सक्षम होऊ द्या, महिला तिच्या पायावर उभी राहू द्या आणि जेव्हा ती तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहील तेव्हाच तिला समाजसुद्धा जास्ती मान देईल किंवा स्वीकारेल. आता हे प्रमाण वाढलेलं आहे, पण काही म्हणतात ना कुठेतरी दृष्ट लागण्यासारख्या गोष्टी घडत आहेत, तर त्या व्हायला नको म्हणून नुसत्याच आपल्या आपल्या मैत्रिणींना, आपल्या आपल्या मुलींना शुभेच्छा देऊ नका, तर त्यांना सक्षम, कणखर आणि जिथे वेळ लागेल तर तिथं तर त्यांना कालीचं रूप व्हायला सुद्धा प्रोत्साहन द्या. आणि तुम्हा सर्वांचा म्हणजे आमच्या सगळ्या बंधूंचा, सगळ्या वडिलांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही असेच उडायला दिलेले पंख घेऊन आम्ही उडत राहू. तर तुम्ही सर्व महिलासुद्धा हीच शक्ती घेऊन पुढे जा. 8 मार्चच्या तर तुम्हाला भरपूर शुभेच्छा आहेत. आणि सोलापूरमध्ये या निमित्ताने आम्ही महिला महोत्सवाचं आयोजन केलेलं असतं आणि 9 मार्चला मोठा सोहळा या गोष्टीचा असतो. तर यावर्षी संतोष जुवेकर आपल्याकडे येणार आहेत. तर ज्या माझ्या मैत्रिणींना शक्य आहे त्यांनी आपल्या जुळे सोलापूरच्या शाळेमध्ये या आणि बक्षीस समारंभ आणि संतोष बरोबरच्या मुलाखतीचा आस्वाद सुद्धा घेऊन जावा. Thank you so much.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.